नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये ज्या लाल मिरच्या भेटतात त्यापासून भरवा मिरचीचं लोणचं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. बऱ्याच गृहिणींना हा प्रश्न पडतो की मी लोणचं इतकं सुंदर बनवलं पण काही काळानंतर हे लोणचं खराब होतं. मग लोणचं खराब होण्याची काय कारणे आहेत आणि लोणचं जास्त काळ टिकण्यासाठी काय करायला पाहिजेत यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोणच्यासाठी इथे आपण 400 ग्रॅम एवढ्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या शक्यतो ताज्या मिरच्या घ्यायच्या, सुकलेल्या मिरच्यांचा वापर करायचा नाही. छोट्या मोठ्या कोणत्याही साईजमध्ये घेऊ शकता. त्यासाठीचा लागणारा मसाला तयार करायचा आहे तो बघूया. 3 चमचे इथे आपण आमचूर पावडर घेतलेली आहे, 3 चमचे बडीशेप, 3 चमचे धणे घ्यायचे, 6 चमचे पिवळी राई वापरायची, काळी राई वापरायची नाही. त्याचबरोबर 3 चमचे इथे आपण जिरे घेतलेले आहेत. 2 लिंबांचा मी रस तयार करून घेतलेला आहे, तुम्ही पाव कप विनेगरसुद्धा वापरू शकता. 1 चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे, 2 चमचे कलोंजी आणि 1 चमचा मेथी घेतलेली आहे. मीठ इथे आपण 2 प्रकारचं वापरणार आहोत. 1 चमचा काळं मीठ घ्यायचं आणि 2 चमचे आपण इथे साधं मीठ वापरायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 200 ग्रॅम एवढं राईचं तेल घेतलेलं आहे, तुम्ही साधं तेलसुद्धा वापरू शकता. सुरुवातीला या मिरच्यांचं देठ काढून घ्यायचं, त्यानंतर सुरीने या मिरचीला अशी मधोमध चीर पाडून घ्यायची. यामध्ये आपल्याला मसाला व्यवस्थित असा भरता येतो. यामध्ये ज्या बिया दिसत असतील त्या बिया तुम्हाला जर काढायच्या असेल तर तुम्ही काढू शकता, नाही काढल्या तरीही चालेल. या मिरच्या अजिबात तिखट नसतात, त्यामुळे हे लोणचं डाळ भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अगदी अप्रतिम लागतं. या पद्धतीनं आपण आता सगळ्या मिरच्यांची देठं काढून त्याला चीर पाडून घेतलेली आहे. मिरचीसाठीचा मसाला तयार करायला घेऊया. पॅन गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये धने घालून घ्यायचे, बडीशेप घालून घ्यायची, जिरे घालून घ्यायचे, मेथी दाणे घालायचे आणि आपण इथे जी पिवळी राई घेतलेली आहे ती घालून घ्यायची. पिवळ्या मोहरीच्या ऐवजी तुम्ही इथे साधी पिवळी मोहरीची डाळ असेल ती वापरली तरीही चालू शकतं, पण मोहरीची जर डाळ असेल तर ती ह्या मसाल्यांसोबत भाजायची नाही, तिला वेगळं भाजून घ्यायचं. भाजलेले मसाले आता आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण कलोंजी भाजून घेणार आहोत. 1 मिनिटभर आपण ह्याला भाजून घेणार आहोत. कुठलाही मसाला असू दे, खूप जास्त भाजला की त्याच्यातील जो स्वाद असतो तो निघून जातो, त्यामुळे हलकेसे त्याच्यातील मॉइश्चर जाईपर्यंतच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे राईचं तेल घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. तेल इतकं छान कडकडीत गरम करायचं की त्याच्यातून वाफा येतील इतकं छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. आता हे तेल आपण थंड करायला ठेवून देऊया. मसाला इथे आपला थंड झालेला आहे. आता हे मसाले आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. वाटताना खूप जास्त बारीक न करता थोडेसे जाडसरच आपण इथे मसाले वाटणार आहोत. अगदी रवा जसा असतो ना त्या पद्धतीनं मसाला वाटून घ्यायचा. खूप जास्त जर बारीक पेस्ट तयार करून घेतली तर मसाल्यांचा स्वाद निघून जातो, त्यामुळे थोडीशी अशी जाडसरच आपण इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तयार केलेला मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्यामध्येच आता आपण राहिलेले सर्व मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कलोंजी, हिंग, मीठ, हळद, काळं मीठ आणि राहिलेली आमचूर पावडरसुद्धा मिक्स करून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे हळद आणि मीठ सर्व मसाल्याला एकसारखं लागलं जातं. या पद्धतीनं सर्व मसाला कोरडा असतानाच मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्येच आपण लिंबाचा रस घालणार आहोत आणि हा लिंबाचा रस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला इथे थोडासा ओलसर झालेला आहे, पण आपल्याला जितका ओलसर हवा आहे तितका झालेला नाही आहे. त्यासाठी इथे मी जे आपण थंड करून घेतलेलं तेल आहे त्याच्यातील अगदी 4-5 चमचे तेल मी ह्यामध्ये घालणार आहे, ज्यामुळे मसाला छान ओलसर तयार होतो आणि आपल्याला मिरच्यांमध्ये भरणं अगदी सोपं जातं. यामध्ये आपण जो लिंबाचा रस घातलेला आहे त्यामुळे लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. मिरच्यांमध्ये भरत असताना वरच्या टोकापासून ते खालच्या देठापर्यंत छान दाबून हा मसाला भरायचा आहे. मिरचीमध्ये बसेल एवढाच मसाला आपण ह्याच्यामध्ये भरायचा आहे. एक्स्ट्राचा वरचा मसाला काढून टाकायचा आणि मिरच्या छान दाबून घ्यायच्या, यामुळे मिरच्यांमधून मसाला बाहेर पडत नाही. या पद्धतीनेच आता आपण सर्व मसाला ह्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. छोट्या मोठ्या ज्याही मिरच्या असतील त्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा. या पद्धतीने आता आपला इथं सगळा मसाला भरून झालेला आहे. लोणचं खराब होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची ते बघूयात. सुरुवातीला आपण इथे लोणचं भरण्यासाठी काचेची बॉटल घेतलेली आहे. शक्यतो लोणच्यासाठी काचेची किंवा चिनी मातीचीच बरणी वापरा. त्याचबरोबर वरचं जे झाकण आहे ते घट्ट बसणारं असावं, बाहेरची हवा आतमध्ये जाता कामा नये असं आपलं वरचं झाकण असावं. बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आणि उन्हामध्ये 1 तास हिला सुकवून घ्यायचं. लोणचं भरत असताना ओला चमचा किंवा ओला हात न लावता लोणचं भरायचं आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आता आपण इथे थंड करून घेतलेलं जे तेल आहे त्यामध्ये 1 चमचा एवढा आपण लाल मिरची पावडर वापरणार आहे. हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, अजिबात तिखट नाही आहे. त्यामुळे मिरच्यांचा शेवटपर्यंत कलर अगदी छान लालबुंद राहतो. आता बरणीच्या तळाशी आपण सुरुवातीला ह्याच्यातील 3 चमचे तेल घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ज्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत त्याच्यातील मोठ्या मोठ्या ज्या मिरच्या आहेत त्या मी तळाशी घालणार आहे. या पद्धतीनं आता आपण मिरचीमध्ये सगळं लोणचं भरून घ्यायचं आहे. राहिलेला जो मसाला आहे तो सुद्धा आपण आता ह्याच्यामध्ये वरून घालून घ्यायचा आहे. मिरच्या भरून झाल्यानंतर आपण ह्यावरती तेल घालणार आहोत. तेलामध्ये आपण काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे सुरुवातीला हे तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे तेल या बरणीमध्ये सर्व मिरच्यांवरती घालून घ्यायचं आहे. या पद्धतीनं सर्व तेल व्यवस्थित घालून घेतल्यानंतर झाकण छान घट्ट लावून घ्यायचं आणि ह्या सर्व मिरच्यांना तेल लागण्यासाठी बरणी आडवी करायची आणि ह्या पद्धतीनं तेल फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मिरच्यांना तेल व्यवस्थित लागलं जातं. हीच प्रोसेस तुम्ही 7 ते 8 दिवस करायची आहे. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये ही बरणी ठेवू शकता. तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.